नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आपण अशा व्यक्तींना भेटणार आहोत जे पहिले दूध विकत होते, त्यांना दुधातून नफा भेटत नव्हता. तर त्यांची यशोगाथा आहे, त्यांनी आज एक चांगल्या ब्रँडवरती पोहोचलेले आहे. तर त्यांचा परिचय आणि त्यांचं गाव कुठलं आहे सगळं विचारून घेऊ आणि त्यांचा प्रवास कसा झाला. तर आपलं सर्वप्रथम नाव सांगा.
सर्वप्रथम नमस्कार. मी पांडुरंग मोहिते, राहणार गोविंदवाडी, पोस्ट तलवाडा, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथून आलेलो आहे. सुरुवातीला माझ्याकडं काही काळापूर्वी दूध होतं. दुधाला मी दूध काढून डेअरीला घालायचो, पण त्याला काही कारणास्तव भाव भेटत नव्हता. तर मी त्या दुधाचा वापर करण्यासाठी मी एक कुल्फी प्रशिक्षण घेऊन आणि कुल्फी तयार करण्यासाठी जे काही गोष्टी लागतात त्या जमा करून मी कुल्फी छोट्या खाणी कुल्फी व्यवसाय चालू केला. तो कुल्फीचा व्यवसाय या आता सध्या मी मोठा करत करत आज 4 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. आज काही काही विक्रेत्यांनाही मी तो कुल्फी बनवून देतो आहे, जे की मी सध्या गेवराईवरून पैठणपर्यंत देतो आहे. त्यानंतर माजलगाव, तसंच छत्रपती संभाजीनगर इथं जे ॲग्रोवन सकाळ यांचं जे प्रदर्शन आहे, इथं आपण आज आलेलो आहेत आणि इथं पण आपण स्टॉल लावलेला आहे. इथं पण खूप चांगला प्रतिसाद आहे आणि इकडंही काही रिटेलर्स, रेस्टॉरंट्सवाले, कॅफेवाले हे जे आहेत हे येऊन भेटतायत, टेस्ट करतायत. त्यानंतर जे कस्टमर्सच्या हातात पडत आहे, कस्टमरसुद्धा खूप चांगला प्रतिसाद देत आहेत, खूप चांगला फीडबॅक देत आहेत. त्यामुळं छत्रपती संभाजीनगरमध्येही आपल्या मोहिते मावा कुल्फीची एक क्रेज तयार झालेली आहे आणि इथं पण मागणी आलेली आहे. तर आपण इथून पुढं जे आहे हे कुल्फीचं प्रोडक्शन गेवराईला चालू आहेच, पण आपण इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये इथेही त्याचा सप्लाय करणार आहेत.
तर आपल्याला जर होलसेल वगैरे किंवा काही क्वेरी असेल तर आपण त्यांच्याशी संपर्क करू शकता. ते नंबर वगैरे त्यांचा देत आहे. त्यांचा मोबाईल नंबर सांगा तुम्ही.
सर, मी छत्रपती संभाजीनगर इकडे येत असताना मला काही असे अनुभव आले की काही दुकानदार मला दुकानासमोर सुद्धा कुल्फी घेण्यासाठी मी फ्री ऑफ कॉस्ट सॅम्पल देत असताना सुद्धा कुल्फीचे सॅम्पल नको बोलतायत. आणि सर जसं म्हटले की कॉन्टॅक्ट नंबर द्या, तर मी छत्रपती संभाजीनगर इकडे डिस्ट्रीब्युशन करण्यासाठी येत असताना जर आपल्याला कोणाला कुल्फी पाहिजे असेल तर आपण आमच्याशी संपर्क साधू शकता. मोहिते मावा कुल्फी, 9146999894. अल्टरनेटिव्ह नंबर आहे 777709216540, 7709216540. धन्यवाद.